नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पावसानंतर कापूस पिकामध्ये कोणती फवारणी आपल्याला घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकामध्ये झालेली पातीगळ सोबतच शंभर टक्के पातीचे रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी आणि शेतकरी मित्रांनो आपल्या कापूस पिकामध्ये मावा, तुडतुडा, थ्रिप्स आणि मोठ्या प्रमाणामध्ये किडीचा सुद्धा प्रादुर्भाव झालेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. तर या सर्व समस्येवर उपाययोजना करण्यासाठी आपण कोणकोणते घटक या फवारणीमध्ये वापर करणे गरजेचे आहे याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडल्यामुळे आपल्या कापूस पिकाची पातीगळ त्या ठिकाणी झालेली आहे. सोबतच किडीचा देखील प्रादुर्भाव झालेला आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे. त्यामध्ये मावा, तुडतुडा, थ्रिप्स, हिरवा तुडतुडा आणि मोठ्या पांढरी माशी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये जर या किडीचा प्रादुर्भाव आपल्या कापूस पिकामध्ये झाला तर निश्चितच त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकाचे पाने कोकळे होणे, लालसर पडणे यासारखे लक्षणं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर या सर्व किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला दीर्घकाळ रिझल्ट देणारे कीटकनाशक त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये आपण एस एल आर पाचशे पंचवीस या कीटकनाशकाचा नक्कीच या सर्व रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपल्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण पंचवीस मिली हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण घरडा कंपनीचं पोलीस यासुद्धा कीटकनाशकाचा रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर नक्कीच करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला फिप्रोनिल आणि इमिडाक्लोप्रिड हे दोन घटक प्रामुख्याने घरडा कंपनीच्या पोलीस या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना पंधरा लिटरचा जो काही पंप आहे तर त्या पंपासाठी आपण दहा ग्रॅम घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणतेही एकच औषध आपल्याला रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापरायचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये सततचे ढगाळ वातावरण राहिल्याने आपल्या कापूस पिकामध्ये अळीचा देखील प्रादुर्भाव त्या ठिकाणी झालेला पाहायला मिळतो. तर अळीचे नियंत्रण करण्यासाठी आपण सुमिटोमो कंपनीचे डेनिटॉल या कीटकनाशकाचा नक्कीच या फवारणीमध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे कीटकनाशक अळीनाशक आणि अंडीनाशक अशा दोन्ही प्रकारे काम करत असल्यामुळे चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये या कीटकनाशकाचा पाहायला मिळणार आहे. वापर करत असताना याचा तीस मिली पंधरा लिटरचा आपला जो काही पंप आहे तर त्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण नागार्जुन कंपनीचं प्रोफेक्स सुपर यासुद्धा कीटकनाशकाचा आपल्याला कापूस पिकामध्ये चांगल्या प्रकारे अळीचे नियंत्रण करण्यासाठी वापर करता येणार आहे. वापर करत असताना आपल्याला तीस मिली पंधरा लिटरचा आपला जो काही पंप आहे तर त्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, अळीचे नियंत्रण करण्यासाठी कोणत्याही दोनपैकी एकच आपल्याला कीटकनाशक त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसामुळे पातीगळ त्या ठिकाणी झालेली आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये पातीगळ त्या ठिकाणी झालेली असल्यामुळे आपल्याला याच्यामध्ये जबरदस्त पातीची संख्या येण्यासाठी जास्तीत जास्त ॲमिनो बेस असलेले टॉनिक त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. तर आता जास्तीत जास्त ॲमिनो बेस असलेले टॉनिक म्हणजे सिजेंटा कंपनीचे इसाबियन. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे ॲमिनो ॲसिड, व्हिटॅमिन आणि प्रोटीनसुद्धा पाहायला मिळते, जे आपल्या कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त पातीची संख्या तयार करण्यासाठी आणि येणाऱ्या पातीचे शंभर टक्के बोंडामध्ये रूपांतर होण्यासाठी सुद्धा मदत करत असते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण तीस मिली हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कापूस पिकामध्ये होणारी पातीगळ आणि बोंडाचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये बोरान या अन्नद्रव्याचा वापर त्या ठिकाणी प्रामुख्याने करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या कापूस पिकामध्ये बोरान हे वापरले तर नक्कीच त्याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. वापर करत असताना तीस ग्रॅम आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्यासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, जर आपल्या कापूस पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळत असेल तर आपण याच्यामध्ये बुरशीनाशकाचा देखील समावेश करू शकता. बुरशीनाशक घेत असताना आपण बायर कंपनीचे अँट्राकॉल यासुद्धा बुरशीनाशकाचा वापर करू शकता. वापर करत असताना पस्तीस ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करणे आवश्यक आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण क्रिस्टल कंपनीचे टिल्ट यासुद्धा बुरशीनाशकाचा समावेश या फवारणीमध्ये केला तरी आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट या बुरशीनाशकाचा पाहायला मिळणार आहे. वापर करत असताना याचा पंधरा लिटर पंपासाठी आपण पंधरा मिली प्रमाण घेऊन फवारणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तीन ते चार घटक जर आपण आपल्या कापूस पिकामध्ये फवारणी केले तर निश्चितच चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये या फवारणीचा पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा ही माहिती जी आपण सांगितलेली आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला शेतीविषयक नवनवीन माहिती या चॅनलवर वेळोवेळी पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.